सध्या देशासह राज्यातील अनेक भागात मान्सूनपूर्व पाऊस कोसळत आहे. यानंतर आता मान्सूनचा पाऊस कधी येणार, याकडे शेतकऱ्याचे लक्ष लागून आहे. याच दरम्यान हवामान खात्याकडून एक महत्त्वाचा अंदाज जाहीर करण्यात आला आहे. मान्सूनची वाटचाल वेळेपूर्वी सुरू असून अशीच वाटचाल सुरू राहिल्यास नैऋत्य मोसमी वारे मान्सून वेळेपूर्वी 19 मे रविवारपर्यंत अंदमानात दाखल होणार असल्याची माहिती हवामान विभागाचे माजी प्रमुख माणिकराव खुडे यांनी दिली. यामुळे शेतकरी राजाच्या चेहऱ्यावर आनंद झळकणार आहे. मागील वर्षी कमी झाल्यामुळे यंदा वेळेवर येणार मान्सून शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. खरं तर मान्सूनचा पाऊस 21 मेच्या आसपास अंदमानमध्ये दाखल होतो. मात्र यंदा मान्सून 2 दिवस आधीच अंदमानात सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यानंतर मान्सूनची पुढील वाटचाल बंगालच्या उपसागरातील वातावरणाच्या स्थितीवर अवलंबून असते. सध्या दक्षिण अंदमान समुद्र आणि निकोबार बेटावर समुद्र सपाटीपासून 1 ते 1.5 किलोमीटर उंचीवर नैऋत्यकडून येणारे वारे सुरू आहे. हे वारे मान्सून येणार असल्याची सूचना देतात. वर्षा लोहार यांचा खास रिपोर्ट, V1 live, Jalgaon.